नमस्कार, मी राजू मधे, चिचोंडी माजी सरपंच. या ठिकाणी आज आपल्या या अकोले तालुक्यातले सर्व कार्यकर्ते या ठिकाणी बोलवण्यात आलेले आहेत. गेली 15 दिवस झाले आपल्या या अकोले तालुक्यामध्ये एक विष कालवण्याचं काम काही लोक करत आहेत. मित्रांनो, माझी या समाजाला विनंती आहे की ज्या राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याची जी विटंबना झालेली आहे ती अतिशय चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. मी मागच्या 4-8 दिवसापूर्वी रस्ता रोक आंदोलनामध्ये स्पष्टपणे आमची भूमिका मांडली होती की त्या ठिकाणी कुठलाही ग्रामपंचायतचा ठराव देण्यात आलेला नाही, कुठल्याही गावकऱ्यांना विश्वासात घेतलेलं नाही आणि त्या ठिकाणी काम चालू झालेलं आहे. तेव्हा हे अतिशय चुकीच्या पद्धतीनं काम जे चाललेलं आहे हे समाजाला वेदना देणार आहे. कारण राघोजी भांगरे हे आमच्या या समाजाचे आराध्य दैवत आहेत. अरे, ज्या इंग्रजांच्या छाताडावरती हे राघोजी भांगरे नाचले ते त्यामुळंच ते आमचे क्रांतिकारक ठरले. ज्या राघोजी भांगरे यांच्या नावाने आज हा समाज त्यांना सर्व दैवत म्हणून मानतोय. तळागाळातला माणूस प्रत्येकाच्या घरामध्ये आज त्यांचे फोटो आहेत. मित्रांनो, मी एक दुसरी गोष्ट सांगू इच्छितो की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना लिहिली, त्यावेळेसही आदिवासी माणसाला एक प्राधान्य दिलेलं आहे आणि त्यामुळेच आज या तालुक्यामधील सुद्धा एक आमदार या घटनेच्या अनुषंगानेच विधानसभेत गेलेला आहे. खरं तर या आमदारानेच आपल्याला छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी येऊन सांगायला लागत होतं की चला आम्ही तुम्ही छोटे कार्यकर्ते माझ्याबरोबर चला, ही अस्मिता आहे आपली. त्यावेळेससुद्धा हा पुतळा उभा राहिला. त्यावेळेस आदरणीय डॉक्टर गोविंद घारे असतील, डॉक्टर पिचड साहेब, आदरणीय पिचड साहेब असतील, त्याचप्रमाणे लोकनेते आदरणीय अशोकराव भांगरे साहेब असतील, या सगळ्या माणसांनी त्या आपल्या या क्रांतिकारकाचा शोध लावला आणि त्याची सगळं पुनरावृत्ती करून त्या ठिकाणी या देवगाव या ठिकाणी एक पुतळा उभा केलेला आहे. आजही बघा तुम्ही की आजही बघा त्या ठिकाणी सर्व समाज आदराने आणि देशामध्ये एक आदिवासी दिन साजरा होतोय. यापूर्वी होत होतं का आदिवासी दिन?
कुणी यापूर्वी आदिवासी दिन साजरा करत नव्हता, त्यामुळे आज आदिवासी दिनाचं हे अस्मिता असलेलं जे राघोजी भांगरे यांचं जी पुतळ्याची विटंबना झालेली आहे ही अतिशय चुकीची आहे. ज्यांनी आवाज उठवला त्यांनाच दाबण्याचं काम करतायत. मग त्या ठिकाणी आपले वैभवराव असतील, अमितदादा असतील, त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणाने उभे राहिलेले छोटेसे कार्यकर्ते असतील, त्यांचा आवाज दाबून या समाजामध्ये तेढ निर्माण करत आहेत. मित्रांनो, आम्हाला समाजाशी किंवा ठेकेदाराशी कुठलाही संबंध नाही. फक्त आमचा एक समाजाची एक अस्मिता आहे असलेल्या माणसाचा जो पुतळा ज्या व्यक्तीने ज्याच्या आदेशाने जो पाडलेला आहे त्याचा शोध लावण्यासाठी हा समाज जागृत झालेला आहे. तेव्हा या लोकशाही दाबण्याचं काम काही विध्वंस करत आहेत. तेव्हा त्याही काळामध्ये लोकशाही पद्धतीमध्ये म्हटलं जायचं, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, लोकमान्य टिळकांचं हे वाक्य आहे. त्याच पद्धतीनं आदिवासी समाजाची असलेली अस्मिता असलेले राघोजी भांगरे यांच्या समाजाचा जो अपराधी आहे त्याचा शोध लावल्याशिवाय हा तमाम तालुक्यातला आदिवासी, तमाम महाराष्ट्रातला आदिवासी गप्प बसणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.